पुण्यातील खाजगी रिअल इस्टेट डेव्हलपर्सची सर्वोच्च संस्था असलेल्या क्रेडाई पुणे मेट्रोने क्रेडाई महाराष्ट्रच्या 2025 ते 2027 या कालावधीसाठी प्रथम सर्वसाधारण सभेचे आणि स्थापना सोहळ्याचे आयोजन पुणे येथे केले होते. या ऐतिहासिक कार्यक्रमात क्रेडाई महाराष्ट्राच्या नव्याने निवडून आलेल्या कार्यकारिणीची अधिकृत स्थापना करण्यात आली. नव्याने नियुक्त करण्यात आलेली नेतृत्व टीम महाराष्ट्रातील रिअल इस्टेट क्षेत्रात नाविन्यपूर्णता, सर्वसमावेशकता आणि प्रामाणिकपणा जोपासण्यासाठी कटिबद्ध आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली क्रेडाई महाराष्ट्र या क्षेत्राची विश्वासार्हता वाढविणे, उद्योगवाढीस चालना देणे व गुंतवणूकदारांचा विश्वास दृढ करणे हे उद्दिष्ट साध्य करणार आहे. याप्रसंगी क्रेडाई महाराष्ट्रचे नवनिर्वाचित अध्यक्ष प्रफुल्ल तावरे, क्रेडाई पुणे मेट्रोचे नवनिर्वाचित अध्यक्ष मनीष जैन, क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष रणजित नाईकनवरे आणि क्रेडाई नॅशनलचे संपर्कप्रमुख कपिल गांधी आदी जण यावेळी उपस्थित होते.
आज क्रेडाई महाराष्ट्राची कार्यकारिणी ची निवड झाल्यानंतरची ही पहिलीच मीटिंग क्रेडाई पुणे मेट्रोने आयोजित केलेली आहे. ह्या मीटिंगच्या अनुषंगाने पुढील 2 वर्षामध्ये आम्ही आमच्या सभासदांसाठी जे काही काम करणार आहोत त्याचा एक आढावा म्हणून आम्ही या मीटिंगमध्ये घेतो आहे. आम्ही विविध कमिटीज केलेल्या आहेत, जवळपास 19 ते 20 कमिटीज आहेत. प्रत्येक कमिटीच्या माध्यमातून आम्ही आमच्या सभासदांसाठी काय देणार आहोत याच्यावरती चर्चा करून एक व्हिजन डॉक्युमेंट आम्ही तयार करतो आहे आणि ती कामं 2 वर्षामध्ये कशी मार्गी लागतील त्या बाबतीत विचार करतो आहे. ह्याच्यामध्ये मुख्यत्वे करून आम्ही आमच्या सभासदांना जे रेरा असेल, GST असेल किंवा IGRचे जे विषय अडचणीचे होऊ घातलेले आहेत त्याच्यावरती कसा मार्ग काढता येईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक रिजनमध्ये आम्ही स्किलिंगची एक छोटी इन्स्टिट्यूट उभी करणार आहोत आणि त्या माध्यमातून आमच्याकडे एक ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगार उपलब्ध करून त्यांना आमच्या कन्स्ट्रक्शनच्या ह्याच्यामध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये त्यांना नोकरी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.